नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. वाटण सगळं परतून घेतलेलं आहे. तर खोबरं, आलं आणि लसूण, कांदा आणि कोथिंबीर एवढंच घेऊन मी आता हे मिक्सरला बारीक करणार आहे. आमटी करणार आहोत तर त्याच्यासाठी कढई गरम करून घेतली आणि त्याच्यात तेल टाकून घेऊयात. आमटी करायची तर रेग्युलरच्या तेलापेक्षा तेल थोडंसं जास्तच टाकायचं. मोहरी टाकून घेऊया त्याच्यात. याच्यामध्ये ठेचलेला लसूण टाकून घेऊयात आपण. लसूण ठेचून टाकला ना की मग त्याची चव एकदम छान लागते. आणि कढीपत्ता. आता आपण जे हे वाटण वाटून घेतलं होतं ना त्याच्यात टाकून घेऊयात. थोडंसं तेल टाकून घेते. हे वाटण आपण परतून घेऊयात. सर्व मसाले टाकलेले आहे, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, आपला घरगुती मसाला आणि मटण मसाला, हे सर्व आता चांगलं तेल सुटस तोपर्यंत आपण हे परतून घेतलेलं आहे वाटण. आणि आपण जे डाळीतून पाणी काढलं होतं ना ते याच्यात आपण टाकून घेऊयात पहिलं. आता याच्यामध्ये ना घट आमटी घट्ट आहे, तुम्हाला जेवढी पातळ घट्ट पाहिजे असे आपण त्याच्यात पाणी टाकून घेऊ. मीठ टाकून घेऊया. ती ना थोडीशी उकळायच्या अगोदर पातळच ठेवायची, कारण नंतर उकळून थंड होईल ना त्यावेळेस ही घट्ट होती, त्याच्यामुळे अशी अशा पद्धतीची करायची. पहा तिला आता आहे ना मस्त उकळी फुटलेली आहे, उकळी आलेली आहे. आता बारीक गॅसवरती एक सहा ते सात मिनिट आपण उकळून देऊया बारीक गॅसवरती. आमटी छान झालेली आहे आता आपली. गॅस बंद केलेला आहे.